जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर शहर आणि तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर आणि शहराध्यक्ष प्रशांत बागडे यांच्या नेतृत्वात तीर्थराज कुशावर्त चौकात तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी आंदोलनात सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला. आतंकवाद्यांचा पुतळा आणि पाकिस्तानचा झेंडा जाळून कार्यकर्त्यांनी "भारत माता की जय, जहां बलिदान हुए मुखर्जी वो काश्मीर हमारा है, आतंकवाद्यांचा धिक्कार असो, वंदे मातरमच्या जयघोषात तीव्र आंदोलन करण्यात आलं.
अनेक अतिरेकी आतमध्ये घुसले. त्यांनी त्या सगळ्या पर्यटकांना खाली उतरवलं, प्रत्येकाला नाव विचारलं आणि जे जे हिंदू होते त्यांना त्यांनी समोरून गोळ्या झाडल्या. काहींच्या बायकांना मोकळं सोडलं की आम्ही काय करू शकतो हे तुम्ही मोदींना सांगा. अत्यंत निरपराध पर्यटनासाठी गेलेल्या, शांत आणि सुंदर काश्मीर बघण्यासाठी गेलेल्या या संपूर्ण वातावरणाचा बदल या अतिरेक्यांनी केलेला आहे. अतिरेक्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याला अतिरेकी तर आहेच, पण पाकिस्तानचे लोक देखील त्याच्यामध्ये सामील आहेत. दुःख एवढंच होतोय की आज प्रत्येक वेळा मुस्लिम समाजाची बाजू घेणारे लोक, अतिरेक्यांची बाजू घेणारे लोक आज या हल्ल्याचा कोणीही निषेध करायला तयार नाहीत.
यावेळी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर सरचिटणीस सचिन शुक्ल, देवेंद्र कदम यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या प्रसंगी माननीय नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, ज्येष्ठ नेते बंडू दिघे, जिल्हा चिटणीस राजाराम चव्हाण, विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष बाळासाहेब कळमकर, गणेश भुजंग, श्रीकांत मुळे, सरचिटणीस भावेश शिखरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.